यात्रीगण कृपया ध्यान दें.
छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस ते विद्याविहार स्थानकादरम्यान अप आणि डाऊन धीम्या मार्गावर 10 वाजून 55 मिनिटांपासून ते 3 वाजून 55 मिनिटांपर्यंत MegaBlock राहील. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसमधून 10 वाजून 48 मिनिटांपासून ते 3 वाजून 45 मिनिटांपर्यंतच्या वेळेत सुटणाऱ्या डाऊन धीम्या मार्गावरील गाड्या या छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस आणि विद्याविहार या स्थानकांदरम्यान डाऊन जलद मार्गावर वळवल्या जातील. या गाड्या भायखळा, परळ, दादर, माटुंगा, शीव आणि कुर्ला या स्थानकांवर थांबतील. घाटकोपरमधून 10 वाजून 19 मिनिटांपासून ते 3 वाजून 52 मिनिटांपर्यंत सुटणाऱ्या अप धीम्या मार्गावरील गाड्या विद्याविहार आणि CSMT दरम्यान अप जलद मार्गावर वळवल्या जातील. या गाड्या कुर्ला, शीव, माटुंगा, दादर, परळ आणि भायखळा या स्थानकांवर थांबतील. कुर्ला आणि वाशी स्थानकांदरम्यान अप व डाऊन हार्बर मार्गावर 11 वाजून 10 मिनिटांपासून ते 4 वाजून 10 मिनिटांपर्यंत MegaBlock राहील. CSMT वरून 10 वाजून 34 मिनिटांपासून ते 3 वाजून 36 मिनिटांपर्यंतच्या कालावधीत सुटणाऱ्या आणि वाशी बेलापूर पनवेलकडे जाणाऱ्या डाऊन हार्बर मार्गावरील गाड्या तसेच पनवेल बेलापूर वाशी येथून 10 वाजून 17 मिनिटांपासून ते 3 वाजून 47 मिनिटांपर्यंतच्या वेळेत CSMT कडे येणाऱ्या अप हार्बर मार्गावरील गाड्या या रद्द होतील.